कैलासराणा शिवचंद्रमौळी परिक्रमाता भूती जळावे कारुण्य सिंधू हरी शंभो वा कायं वा श्रवणं वा मानसं वा अपराधं वेतं वेतं वा सर्वमय क्षमस्व. जय जय करुणाब्धि श्री महादेव शंभो. गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव चापदा सुखसंपत्ती पुण्याच सांब हर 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 महादेवा. जय शंभो महादेवा. इच्छा मनोकामना पूर्ण करा. शेती, धंदा, नोकरी, व्यापारामध्ये यश द्या. मुले लेकरी नीट ठेवा. कार्यकर्त्यांनी जो काय घेतलेला वसा आहे तो परिपूर्ण करा.
माढा लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी रणजितसिंह नाईक निंबाळकरांना मिळावी यासाठी आम्ही या ठिकाणी अभिषेक घालत आहे.
त्यांना चांगल्या पद्धतीने सुयश मिळावं. खासदारकीचं तिकीट मिळून पुन्हा एकदा खासदार होऊन मोठ्या मताधिक्याने ते निवडून यावेत आणि केंद्रामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीचं त्यांना मंत्रिपद मिळावं ही शंभू महादेव चरणी प्रार्थना.
मोठ्या मंत्रीपद
पार्वती पते शिव हर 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 हर
महादेव. संतोष गावडे, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा फलटण. आज महाशिवरात्रीनिमित्त शिखर शिंगणापूर या ठिकाणी शंभू महादेवास अभिषेक घालून 2024 माढा लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मिळावे यासाठी आम्ही शिखर शिंगणापूर या ठिकाणी अभिषेक आज घातलेला आहे. भारतीय जनता पार्टीने 2019 साली रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली व ते लाखोच्या मताधिक्याने निवडून आले. त्यानंतर त्यांना जो माढा मतदारसंघामध्ये विकास उभा केला, हा विकास याआधी कधी आम्हाला सर्वसामान्य जनतेला बघायला भेटला नव्हता. निरादेवघरचा पाण्याचा प्रश्न असेल, गेले 25-30 वर्षापासून रखडलेला होता, हा त्यांनी विशेष मार्गी लावला. फलटण पंढरपूर रेल्वे गेले 100 वर्षाचा हा प्रकल्प रखडलेला. फलटण लोणंद रेल्वे असेल, फलटण बारामती रेल्वे असेल, त्याचबरोबर फलटण पंढरपूर रेल्वे असेल, त्याचबरोबर नायगमवाडी या ठिकाणी MIDC मंजूर करून आणली. असा विकास याआधी कुठल्या खासदारांनी केला नव्हता. नव्हे तरी या मतदारसंघातून देशाचे नेतृत्व करणारे नेते या भागातून निवडून गेले, त्यांनी या भागाचा विकास काय केला नाही हे सर्वसामान्य जनतेला माहीत आहे. त्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदारांना भारतीय जनता पार्टीनं 2024 साली उमेदवारी दिली तर नक्कीच ते 2 लाखाच्या मताधिक्याने निवडून येतील आणि फलटणमधून 1 लाखाचा मताधिक्य नक्कीच त्यांना भेटेल. कारण की याआधी कुणी या भागाचा विकास केला नव्हता, ते फक्त रणजितसिंह नाईक निंबाळकरच करू शकतात आणि आम्हाला विकास करणारा नेता पाहिजे. यासाठी भारतीय जनता पार्टीने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी द्यावी एवढीच मी या ठिकाणी शंभू महादेवाचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
मी विशाल सिंह माने पाटील, भारतीय जनता पार्टी फलटण. आज शिंगणापूर या ठिकाणी महाशिवरात्रीच्या निमित्त या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी अभिषेक, शंभू महादेवाला अभिषेक घातला आणि एक साकडं घातलं की जसं 2019ला खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना तिकीट दिलं, तसंच याही 2024लाही खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना तिकीट मिळालं. तसेच त्यांनी जे केलेलं काम आहे, या भागचा केलेला विकास आहे, मग तो कृष्णा भीमा स्थिरीकरणाच्या बाबतीत असेल, त्यातून 4-5 तालुक्याला मिळणारं पाणी असेल आणि कैलासवासी हिंदूरावजी नाईक निंबाळकर यांनी जो निरा देवघरचा प्रकल्प हाती घेतला आणि तो प्रकल्पच खऱ्या अर्थानं शिंगणापूर या ठिकाणावरून चालू झाला होता आणि याच ठिकाणी कैलासवासी हिंदूरावजी नाईक निंबाळकर यांनी तो चंग बांधला होता. तो चंग पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी आमचे सर्वेसर्वा खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी पूर्ण केलं, याचा आम्हाला अभिमान आहे. आणि एकमेव असे खासदार आहे की 1900 गावचा हा माढा मतदारसंघ पूर्ण पिंजून काढून 5 वर्षामध्ये जो शब्द दिला होता की पुढील इलेक्शनला पाणी हा विषय माझ्याकडे राहणार नाही आणि तो त्यांनी पूर्ण केला. याच गोष्टीचा आम्हाला भारतीय जनता पार्टीला अभिमान आहे. गेल्या वर्षी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे 80,000 मतांनी निवडून आले होते. त्यावेळेची परिस्थिती आणि आज केलेला कामाचा विकास हे पाहता खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे 2.5 ते 3 लाख मतांनी निवडून येतील हे आम्हाला ग्वाही आहे. आणि याच वेळेस महायुतीचं आणि पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यावर असलेला जनतेचा विश्वास आणि महायुतीने केलेलं महाराष्ट्रातील काम, थोड्या दिवसामध्ये केलेलं काम, या विकासावरती जनता नक्कीच सहकार्य करेल एवढीच अपेक्षा या ठिकाणी करतो. आणि पुन्हा एकदा श्री शंभू महादेवाला साकडं घालतो की कमीत कमी 2 ते 3 लाख मताच्या वरती खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर निवडून यावेत हीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.